नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज घरी छोटासा कार्यक्रम आहे, म्हणून आम्ही पुरणपोळ्याचा स्वयंपाक करीत आहोत. आज कसा खात आहे बा पुरणपोळीचा स्वयंपाक चालू आहे आमच्या घरी. छोटासा आपला देवाचा कार्यक्रम आहे, त्यामुळं तसं नाही करा बा. इथे मी पोळ्या लाटत आहे आणि अवधूतची चालली आहे मस्ती. इथे कशा पोळ्या भाजत आहेत इथे. कशी टम्म फुगली आहे पोळी.
मम्मी, अंडे देऊ.
हे इकडे एवढ्या एवढ्या पोळ्या झालेल्या आहेत टोपलंभर आणि इकडे अजून चालू आहे. ते पुरण आहे, इथं पीठ आहे आणि चालू आहेत पोळ्या. आणि इकडे मी लाटीत आहे पोळे आणि ते पोळी भाजत आहे.
मम्मी, आता काय गेली?
कसा वाटला पुरणपोळीचा स्वयंपाक कमेंटमध्ये? बाकीचं पण झाले, भात, आमटी, गुळवणी वगैरे सगळं झालं, भजी, कुरडे, फक्त पोळ्या राहिल्या. तेवढ्या पोळ्या लाटून घेतात पटपट.
बघा, माझी झाली पोळी लाटून. आता मी ते पोळी टाकते तव्यामध्ये. काय झालं बा? अवधूतची चालू आहे मस्ती. माझा चालला आहे पोळ्याचा स्वयंपाक. थोडेसे पाहुणे आलेले आहेत, ते बसले तिकडे देवघरामध्ये आणि मी माझ्या चालले पोळ्याचा स्वयंपाक. पोळी लाटलेली कशी फुगली आहे, टुम्म टुम्म फुगली आहे बा पोळी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.